विसरवाडी येथे बाजारपेठेतील एका सोनार दुकानात धाडसी चोरी. रोख रक्कम व चांदीचे दागिने असे सुमारे 20 हजारांची चोरी. तीन चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. याबाबत सविस्तर वृत्त असे की रात्री 12 वाजेच्या सुमारास तीन अज्ञात चोरट्यांनी दुकानाच्या शटरची लोखंडी कडी तोडून दुकानात प्रवेश केला. यावेळी त्यांनी दुकानात ठेवलेले सुमारे 12,000 रुपये किमतीचे चांदीचे दागिने व गल्ल्यात ठेवलेले 8,000 रुपये रोख असे सुमारे 20,000 रुपये चोरले. दुकानाचे शटर तोडून चोरट्यांनी आत प्रवेश करताच दुकानात बसवलेले सेफ वाजू लागले. तसेच याचवेळी दुकानाबाहेरून एक नागरिक त्याच्या मोटरसायकलवरून जात असताना वाहनाचा आवाज ऐकल्याने चोरांनी घाबरून तिथून पळ काढला. मात्र चोरी करून पळत असताना त्यांच्या हातात असलेले काही चांदीचे दागिने रस्त्याने पडत गेले. हे तिघेही चोरटे चोरी करताना दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. रात्री हर्षल सोनार यांना दुकानात चोरी झाल्याचे घटनेची माहिती देण्यात आली. ते रात्री 1 वाजता विसरवाडी येथे हजर झाले. गेल्या वर्षी या दुकानात देखील अशाच प्रकारे चोरी झाली होती. या प्रकरणी पोलिसांना खबर देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश जोडगे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, हवालदार सागर चौधरी, निलेश दहिफळे, अनिल राठोड, मनिंदर नाईक, विशाल गावित हे घटनास्थळी दाखल झाले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.